शिवसेनेचे राज्य प्रवक्ते आणि मंत्री भरत गोगावले यांचे निकटवर्तीय राजीव साबळे यांनी अखेर शिवसेनेला रामराम ठोकत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केलाय. उपमुख्यमंत्री अजित पवार, खासदार सुनील तटकरे, मंत्री आदिती तटकरे, माजी आमदार अनिकेत तटकरे यांच्या उपस्थितीत माणगावमध्ये झालेल्या एका सभेदरम्यान त्यांनी अधिकृत प्रवेश केलाय. यावेळी त्यांच्यासोबत असंख्य कार्यकर्ते आणि काही नगरसेवकांनी सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केलाय. या घडामोडींमुळे स्थानिक राजकारणात खळबळ उडली आहे.
सुरू आहे असं मुख्यमंत्री म्हणाले.
कधी
हा हा पुण्याचा जो कार्यक्रम झाला त्या कार्यक्रम
कुठला ह्याच्या संदर्भामध्ये महाराष्ट्रात कुठेही दादागिरी त्या ठिकाणी आम्ही खपवून घेत नाही. पुण्यातल्या दोन्ही सीपी, पुणे पिंपरी चिंचवड आणि पुणे ग्रामीणचे एस पी त्यांना स्पष्टपणे सूचना दिलेल्या आहेत, कुठल्याही पक्षाशी संबंधित असणारे इंडस्ट्रीवाल्यांना जर त्रास देत असतील, काही तिथं अडचणी निर्माण करत असतील तर त्यांच्यावर केसेस दाखल करा, कारवाई करा. तीन चार वेळेला केसेस दाखल करून पण त्यांनी ऐकलं नाही तर त्यांच्यावर मकोका लावा, इथपर्यंतच्या स्पष्ट सूचना तिथं असतात. दर आठवड्याला मी पुण्यामध्ये असतो. आम्ही सकाळी सहाला कार्य कामाला वेगवेगळ्या व्हिजिट तिथं करत असतो, हे पण आपण सगळेजण पाहता. तुमच्यातले तिथले पत्रकार पण आमच्या बरोबर असतात. त्याच्यामुळं ह्या कुठंच पुण्यामध्ये नाही, महाराष्ट्रात कुठेही इंडस्ट्री असेल त्या ठिकाणी येणाऱ्या उद्योगपतींना त्यांची गुंतवणूक केल्यानंतर त्यांना ज्या काही मदत झाली पाहिजे, सुविधा मिळाल्या पाहिजे ते देण्याचं काम आणि कायदा सुव्यवस्था चांगली राखण्याचं काम हे महायुतीच्या सरकारचंच म्हणजे राज्य सरकारचं आहे, ते आम्ही पार पाडतो.
दादा, कृषी मंत्री जे आपले नवीन झालेले आहेत मामा भरणे, मामा भरणेंचं म्हणणं,
दादा, पृथ्वीराज बाबा असं म्हणाले आहेत की याला अ, कोणताही आतंकवाद नाही, तर याला सनातन आतंकवाद किंवा हिंदू आतंकवाद म्हणा असं पृथ्वीराज दादा म्हणाले.
काय काय
आतंकवादाला सनातन आतंकवाद किंवा हिंदू आतंकवाद म्हणा असं पृथ्वीराज बाबा म्हणाले.
हो का? आपण इतर जोड कोण काय म्हणताय, आज ते आमदार पण नाही, आज कुठेही ते लोकप्रतिनिधी नाही. तुम्ही आता प्रत्येक महाराष्ट्रातल्या कुठल्या कुठल्या व्यक्तीच्या बद्दल ते असं म्हणतायत करून आम्हाला प्रश्न. मी मगाशी भाषणात काय सांगितलं, सर्व जाती धर्म, सर्व पंथ, सर्व प्रांत, सर्व भाषा यांना त्या ठिकाणी आपण सहकार्य केलं पाहिजे. मात्र महारा ज्या त्या राज्यामध्ये असणाऱ्या मातृभाषेला अग्रक्रम दिला.
दादा, नवीन कृषी मंत्री मामा भरणे असं म्हणते, वाकड्या मार्गाने जर काम केलं आणि ते जर आपण योग्य पद्धतीने राबवलं तरी सुद्धा लोक लक्षात ठेवतात आणि त्याच्या विरोधकांना
तुम्हाला एक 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 थांबा, काय झालं, तो कृषी मंत्री व्हायच्या आधी एक त्यांनी तिथं अधिकाऱ्यांची बैठक घेतलेली होती, त्याच्यामध्ये ते वक्तव्य. आपल्याला मी सांगतो, आम्ही जसे नियम करतो, आता कधी कधी लोकांच्या करता एखादा प्रश्न सोडवायचा असेल आणि तो प्रश्न सोडवत असताना फार नियम तिथं अडचणीचे ठरत असतील तर कधी कधी जनतेच्या भल्याकरता ते प्रश्न सोडवण्याच्या करता नियम थोडेसे बाजूला ठेवून त्याच्यातनं मार्ग काढावा लागतो. फक्त तो मार्ग काढताना तो संविधानाच्या चौकटीत आणि कायद्याच्या चौकटीत बसला पाहिजे एवढंच बघायचं असतं. कारण बऱ्याचदा राज्य सरकारला स्पेशल केस त्याच्यामध्ये विशेष बाब हा करण्याचा अधिकार आहे, एवढं तर माहिती आहे तुम्हाला. ते आम्ही केव्हा वापरतो विशेष अधिकार? इंडिव्हिज्युअल कोणाला फायदा देताना नाही. जर तिथल्या काही प्रश्नाची सोडवणूक करत असताना तिथं आम्हाला तो वापरावा लागला किंवा मुख्यमंत्र्यांना किंवा इतर सहकाऱ्यांना वापरायला लागला तर तो वापरला जातो. मराठी भाषा अशी आहे, त्याच्यातनं अर्थ काढावा असा काढला जातो. तुम्ही आपलं त्याच्यातनं बघा, कृषी मंत्री आता असं म्हणायला लागले, अहो एखाद्या शेतकऱ्याच्यावर संकट आल्यानंतर काही नियमाला बाजूला राहून पण आम्ही कॅबिनेटला निर्णय घेत नाही का? घेतो का नाही? त्यातला भाग.